Welcome to Rashmi's Rasoi. तुम्ही आत्तापर्यंत माझ्या व्हेज नॉनव्हेज भरपूर रेसिपी बघत आलात आणि सर्वांचंच म्हणणं असतं का ताई तुम्ही गरम मसाल्याचा व्हिडिओ अपलोड करा, त्यामुळे खास आज मी तुमच्यासाठी रश्मीज रसोईचा गरम मसाला कसा बनवायचा ही रेसिपी घेऊन आली आहे. त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. आपल्या आगरी कोळी पद्धतीचा शाही गरम मसाला बनवण्यासाठी आपण तीस ग्राम धणे घेतले आहेत, अगदी हिरवेगार धणे आहेत हे. नंतर वीस ग्राम आपण दालचिनी यूज करणार आहोत, वीस ग्राम चक्रीफूल, वीस ग्राम लवंगा, वीस ग्राम खसखस, वीस ग्राम ही मसाला वेलची आहे ती वापरणार आहोत. नंतर दहा ग्राम हिरवी वेलची, दहा ग्राम सुंठ, एक जायफळ घेतला आहे, दहा ग्राम दगडी फूल, दहा ग्राम जायपत्री, दहा ग्राम मायपत्री, दहा ग्राम आपलं साधं जिरं, दहा ग्राम शहाजिरं, दहा ग्राम काळी मिरी आहे ती वापरणार आहोत. पाच ग्राम आपण हा त्रिफळा घेतला आहे, पाच ग्राम नाकेश्वर, पाच ग्राम कबाब चिनी आहे, ह्यानी पण गरम मसाल्याला खूप छान टेस्ट येते. दहा ग्राम बडीशेप आणि दहा ग्राम हा तेजपत्ता आपण वापरणार आहोत. आता हे सर्व गरम मसाले आहेत ना, थोडे थोडे करून आपण व्यवस्थित मंद आचेवर भाजून घ्यायचे आहेत.
सर्वात आधी गॅसवर आपण हा एक पॅन गरम करत ठेवला आहे. आता ह्याच्यामध्ये थोडे थोडे करून सर्व गरम मसाले भाजून घेणार आहोत. हे बघा, ह्याच्यामध्ये सर्वात आधी धणे, जिरे, बडीशेप, शहाजिरं, खसखस, लवंग आहे, त्रिफळा आहे, नाकेश्वर आहे, परत कबाब चिनी आहे, हिरवी वेलची आणि काळी मिरी हे आपण भाजून घेणार आहोत. प्रत्येक मसाले भाजण्यासाठी ना एक टिपिकल वेळ लागतो, म्हणजे हे मसाले आपले लवकर भाजले जातात म्हणून सुरुवातीला हे सर्व मसाले मी एकत्रच घेतले आहेत. आता लो टू मीडियम फ्लेमवर एक सात ते आठ मिनिटासाठी व्यवस्थित आपल्याला हे मसाले भाजून घ्यायचे. आठ ते दहा मिनिटं झालेत, अगदी लो फ्लेमवर आपण हे गरम मसाले भाजून घेतले आहेत. आता हे काढून घेऊया. हे काढून घेताना ही बघा, ही मी परात घेतली, परातीच्या आतमध्ये एक नॅपकिन ठेवला आहे आणि वर हा पांढरा रुमाल ठेवलाय, कॉटनचाच आहे कपडा हा. आता हे गरम मसाले आपण ह्याच्यावर काढून घेऊया. हे असं कॉटनच्या कपड्यावर गरम मसाले काढून घेतलं ना का खाली पाणी सुटत नाही आणि वर्षभर हा आपला गरम मसाला व्यवस्थित टिकतो. आता उरलेले मसाले पण आपण भाजून घेणार आहोत. आता पॅनमध्ये आपण हे दगडफूल, जायपत्री, मायपत्री ॲड करूया. आता ही जायपत्री आणि मायपत्री दगडफुलासोबतच आणखीन एक चार ते पाच मिनिटासाठी व्यवस्थित आपल्याला भाजून घ्यायची आहे. लक्षात ठेवा, गॅसची फ्लेम ना लो टू मीडियमवर, नॉर्मली लोवरच ठेवायची आहे मसाले भाजताना, म्हणजे त्याचा फ्लेवर तसाच कायम राहतो. तीन ते चार मिनिटं झाली आहेत, आपण दगडफूल, जायपत्री आणि मायपत्री भाजत होतो. आता एक जायफळ आपण जो घेतलेला ना तो थोडासा चेचून घेतला आहे, दोन मिनिटासाठी तो ह्याच्यासोबतच भाजून घेऊया. हे बघा, आणखीन दोन मिनिटं झालेत. आता हे पण गरम मसाले ह्याच्यासोबत काढून घेते. आता ह्याच्यामध्ये आपण दगडी फूल, मोठी वेलची म्हणजे मसाला वेलची आणि दालचिनी आहे, ही पण मी अगदी ना तुकडे करून घेतलेत, कारण का हा गरम मसाला आपण आज मिक्सरमध्येच करणार आहोत, त्यामुळे अगदी तुकडे करून घेतलेत. आता हे पण एक सात ते आठ मिनिटासाठी भाजायचे आहे. ही सुंठ थोडीशी चेचून घेतली आहे, ही देखील ह्याच्यासोबतच आपण भाजून घेऊया.
हे जे इन्ग्रेडियंट्स सर्वात लास्ट मी घातले आहेत ना, हे भाजायला कसं थोडं वेळ लागतो, कारण का हे थोडे कडक असतात ना, त्यामुळे. आठ ते दहा मिनिटं झालेत, हे खडे मसाले देखील आपण व्यवस्थित भाजून घेतलेत. आता काढून घेऊया. आता ह्याच पॅनमध्ये हा तेजपत्ता आहे ना, मी अगदी कैचीने बारीक बारीक असा कट करून घेतलाय, म्हणजे व्यवस्थित हा भाजला जाईल. आता हा एक चार ते पाच मिनिटासाठी आपल्याला भाजून घ्यायचा आहे. हे बघा, चार ते पाच मिनिटं झालेत, कलर पण पानांचा थोडा बदलत चाललाय. गॅसची फ्लेम स्विच ऑफ करते. आता हे तेजपत्ता देखील मी ह्या गरम मसाल्यावर काढून घेते. आता हे गरम मसाले आहेत ना, आपल्याला खूप गार नाही करायचे, म्हणजे आपल्या अगदी हाताला सहन होईल एवढे गार झाले का आपण हे मिक्सरला फिरवून घेऊया. हे बघा, आपण हात लावू शकतो असे हे गार झालेत, म्हणजे खूप पण गार नाही करायचे, कारण का आपण मिक्सरला फिरवणार आहोत म्हणून. थोडंसं गरम असलं ना का मिक्सरला झटपट हा गरम मसाला तयार होतो. आता मिक्सीच्या भांड्यात मी काढून घेते. आता मिक्सरला छान ह्याची पावडर करून घेऊया आपण. हे बघा, झटपट असा आपला हा गरम मसाला मिक्सरमध्ये तयार झाला आहे, तुम्ही बघू शकता. आणि लक्षात ठेवा, गरम मसाला असो किंवा धणा जिरा बडीशेप पूड, एकदम फाईन पावडर करायची नाही, थोडंसं जाडसरच ठेवायचं आहे. आता हे एका प्लेटमध्ये मी काढून घेते. तुम्ही बघू शकता, पाव किलो मापाने हा आपण गरम मसाला अगदी घरच्या घरी व्यवस्थित तयार करून घेतला. थोडा गार झाला ना काच हा आपण बरणीत भरून घेणार आहोत. एवढा सुंदर सुगंध घरात पसरलाय. हे बघा, कलरवरनं पण तुम्हाला कळेल किती छान आणि असा टेस्टी आपला हा गरम मसाला तयार झाला आहे.
सुंदर असा तयार झालेला हा गरम मसाला ह्या बोलमध्ये आपण काढून घेणार आहोत. हा गरम मसाला तुम्ही कोणत्याही म्हणजे छोले, चिकन बिर्याणी, मटन बिर्याणी, चिकन सुका, मटन सुका किंवा असं प्रॉन्स बिर्याणी वगैरे आपण जेव्हा करतो ना त्यासाठी तुम्ही यूज करू शकता. तुम्हाला पण जर मी बनवलेला अगदी घरगुती स्टाईलनी शाही आगरी कोळी पद्धतीचा गरम मसाल्याची रेसिपी आवडली असेल तर तुम्ही पण नक्की माझ्या पद्धतीने हा गरम मसाला बनवा आणि वर्षभर अगदी बाहेरच तुम्ही हा मसाला स्टोअर करू शकता. आणि जर तुम्हाला मी बनवलेला ह्या गरम मसाल्याचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की माझ्या चॅनलला तुम्ही लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. Thank you for watching my video.